Red costume, Rohit Ajbe Ahmednagar Ahilyanagar blue costume.
चालू कुस्तीनंतर Mrunal Patil Kolhapur red costume, Mohit Chaukhunde Chandrapur blue costume. Mrunal Patil Kolhapur red costume, Mohit Chaukhunde Chandrapur blue costume. पासष्ट किलो तयार राहा.
चालू कुस्तीनंतर तयार व्हा सूरज चौगे, पुणे शहर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध Abuzar Shaikh, Chhatrapati Sambhajinagar blue costume.
Prithviraj Bodak Kolhapur चला रेड कॉस्ट्यूम मध्ये, रोहित आजबे अहिल्यानगर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये चला. आणि पुढच्या कुस्तीसाठी Rohit Borse Dhule red costume, Kartik Hakaral Latur blue costume. त्यानंतर अठ्ठेचाळीस किलो अठ्ठेचाळीस किलो मल्लांनी तयारी लागायचंय.
आठ कुस्त्या सगळं सिक्वेन्स लावून आणलंय. आता काय बदल करू नका. असं नंतर हे घे. हा, ठीक आहे.
मध्यान्हानंतर चार चारचा स्कोर. पासष्ट किलोची द्वितीय फेरी झाल्यानंतर एकावन्न किलोची द्वितीय फेरी होईल. एकावन्न किलोच्या खेळाडूंनी तयार राहायचंय.
पंचेचाळीस किलो चालू कुस्तीनंतर तयार राहा. पंचेचाळीस किलो ज्ञानेश्वर तंबू बीड लाल कॉस्ट्यूम विरुद्ध तनुष शेलेकर चंद्रपूर ब्लू कॉस्ट्यूम. शिवाजी शिरोळे कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध समीर शेख छत्रपती संभाजीनगर ब्लू कॉस्ट्यूम. पंचेचाळीस किलो तयार राहा.
डॉक्टर राज डॉक्टर कादरे साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. कुस्ती आयोजक अर्जुन आवताडे पाटील यांना मी विनंती करतोय, कृपया आपण डॉक्टर साहेबांचा सन्मान करावा. अर्जुन भाऊ, डॉक्टर कादरे साहेब. ए भैया, अरे तू रुक ना भैया. हा फोटो.